गुजरात हायकोर्टचे वकील जे की सर्वच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या लाडाचे लाडके झालेले आहेत आणि त्यांना त्यांनी जो अंगणवाडी मदतनीसताई आणि जे सेविकाताई यांच्याबद्दलचे जे निर्णय गुजरात हायकोर्टमधून हायकोर्टाला देण्याचे भाग पाडले आहे किंवा मग त्यांचे ज्या युक्तिवादामुळे आता विजय झालेला आहे आपला, तर अशा गुजरात हायकोर्टचे जे लाडके वकील आहेत ज्यांनी की तिथं ग्रॅज्युटीसुद्धा लागू करण्यात त्यांना मोठं यश मिळवलेलं आहे. तसेच त्यांचा सर्वात मोठा लढा जो अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दलचा आहे आणि तो गुजरात हायकोर्टामध्ये त्यांनी त्यांच्या बाजूने केस लढली आहे आणि अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना न्याय मिळवून दिलेला आहे. तर गुजरात हायकोर्टने सुद्धा निर्णय दिलेला आहे की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना शासकीय सेवेमध्ये सामावून घ्या. श्रेणी तीन व श्रेणी चार या दोन्ही पदांचे त्याला त्यांना मानकरी करा आणि त्यांना त्या पदानुसार त्यांना पगार, पेन्शन व इतर भत्तेसुद्धा त्यांना देण्यात यावे. तर अशा प्रकारचा निर्णय तो होता. खूप महत्त्वपूर्ण निर्णय असा गुजरात हायकोर्टने दिला होता आणि आपल्या बाजूने जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस यांच्या बाजूने लढणारे जे वकील आहेत तर त्यांच्याबद्दलचं काय आहे या व्हिडिओमध्ये असं आपण जाणून घेऊया. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गट प्रवर्तकताई यांच्याबद्दलचे सर्व व्हिडिओज, शासन निर्णय, जी आर सर्व काही त्यांच्याबद्दल आपल्या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, संपूर्ण देशातून अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी ग्रॅज्युटी लागू करा व गुजरात हायकोर्टाचा आदेश अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याचा आदेश लागू करा या मागण्या घेऊन दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली येथे आयफाच्या नेतृत्वाखाली परिषद घेण्यात आली. त्यामध्ये पंचवीस राज्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस सहभागी होऊन त्यांनी या मागणीवर शिक्कामोर्तब केले. भविष्यात या मागण्या मंजूर होईपर्यंत निकराची लढाई लढण्याचा ठराव परिषदेत मंजूर करण्यात आला. महाराष्ट्रातीलही अनेक जिल्ह्यातील प्रतिनिधी सहभागी झाल्या होत्या. तर पहा, I C D एसच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून अखिल भारतीय सेविका मदतनीस फेडरेशन सी I T यूची राष्ट्रीय परिषद तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली येथे तेरा फेब्रुवारी रोजी यशस्वीपणे पार पडली. देशातून पंचवीस राज्यातून अंगणवाडी प्रतिनिधी या परिषदेला हजर होते. जे एन यूच्या प्राध्यापक व अर्थतज्ज्ञ उत्सा पटनाईक यांनी स्वातंत्र्यपूर्व काळ व स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरची आजची भूकमरी व बालकांचे कुपोषण यावर अभ्यासपूर्ण मांडणी करून आज स्वातंत्र्यानंतरही इंटरनेट व डिजिटल युगात भूकमरी व कुपोषणाची स्थिती भयावह असून भूकमरीमध्ये एकशे पंचवीस देशात भारताचा एकशे चौदावा क्रमांक लागतो, ही भारतीयांसाठी शरमेची गोष्ट आहे, अशा त्या म्हणाल्या.
अंगणवाडी ताईच्या ग्रॅज्युटीसाठी सुप्रीम कोर्टापर्यंत लढाई लढलेले व गुजरात हायकोर्टातील सेविका मदतनीसांची बाजू भक्कमपणे मांडून कायमस्वरूपी नोकरी देण्याचा आदेश मिळवण्यात यश मिळवलेले ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ व वकील तसेच ऑल इंडिया वकील संघटनेचे राष्ट्रीय सरचिटणीस ॲडव्होकेट सुरेंद्रनाथ यांचेही मार्गदर्शनपर भाषण झाले. सीटूचे राष्ट्रीय सेक्रेटरी कॉम्रेड तपन सेन यांनी या परिषदेचे उद्घाटन केले. आयफाच्या राष्ट्रीय अध्यक्ष कॉम्रेड उषा राणी यांनी प्रास्ताविक केले. यावेळी मंचावर सीटूच्या राष्ट्रीय अध्यक्ष कॉम्रेड हेमलता, ऑल इंडिया सेविका मदतनीस फेडरेशनच्या नेत्या शुभा शशीम सह सर्व राज्यातील राष्ट्रीय पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्राच्या वतीने कॉम्रेड संगीता कांबळे यांनी परिषदेत मांडलेल्या ठरावाला पाठिंबा दिला. महाराष्ट्रातही या ठरावाचं स्वागत केलं जाईल अशा त्या म्हणाल्या. तर तुम्ही बघू शकता की गुजरात हायकोर्टचे जे वकील आहेत ॲडव्होकेट सुरेंद्र पाल यांनीच जे गुजरात हायकोर्टला जो निर्णय त्यांनी दिलेला आहे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या बद्दलचा, तो निर्णय खेचून आणण्यास यांनी खूप मोठी मदत केली आहे आणि यांच्यामुळेच जे सुरेंद्रपाल ॲडव्होकेट सुरेंद्रपाल आहेत यांच्यामुळेच सेविकांना आणि मदतनीसताईंना हा जो निर्णय आहे, महत्त्वपूर्ण निर्णय देण्यात गुजरात हायकोर्टला त्यांनी भाग पाडला आहे. तर तो निर्णय काय आहे तुम्हाला थोडक्यात मी सांगतो की गुजरात हायकोर्टमध्ये आता पाच तीन चार महिन्या अगोदरच चार चार महिने झाले असतील, चार पाच चार पाच महिन्या अगोदरच एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे की त्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे नियुक्ती करण्यात यावी त्यांची, त्याचबरोबर त्यांना सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे श्रेणी तीन व श्रेणी चारचे पदं त्यांना देण्यात यावे. सेविकाताई यांना श्रेणी तीनचं पद व मदतनीसताई यांना श्रेणी चारचे पद, या पदानुसार त्यांना जे पगार वेतन आहे ते देण्यात यावे. तसेच ग्रॅज्युएटीसुद्धा लागू करण्यात यावी. त्याचबरोबर त्यांना इतर भत्तेही त्यांना प देण्यात यावे. आणि त्याबद्दलच केंद्र सरकारलासुद्धा त्यांनी एक आदेश दिलेला आहे गुजरात हायकोर्टने की तुम्ही आता या सहा महिन्यात यांच्याबद्दलची अशी एक नीती तयार करा आणि त्या नीतीनुसार आता त्यांना सहा महिन्यातच सहा महिन्याच्या आत त्यांना आता जे शासकीय सेवेमध्ये रुजू घ्या करून घ्या, नियमित करून घ्या, अशाबद्दलचा हा निर्णय होता आणि खूप महत्त्वपूर्ण निर्णय अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या बाजूने गुजरात हायकोर्टने दिलेला होता आणि ती लढाई लढण्यासाठी ॲडव्होकेट सुरेंद्रपाल यांनीच यांचीच प्रमुख भूमिका होती. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या जे सोबतीला आहेत जे खरोखरच ॲडव्होकेट सुरेंद्रपाल हे त्यांच्यासाठी एक देवदूताप्रमाणेच उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी हा निर्णय खेचून आणलेला आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना आणि याचा आनंदसुद्धा त्यांना खूप मोठा होत आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की गुजरात जे राज्य आहे त्या राज्यामध्ये सर्व अंगणवाडी ते ताई मदतनीस ताई यांना ग्रॅज्युटी लागू आहे, त्यांना ग्रॅज्युटी मिळत आहे सध्या परिस्थितीत. कारण की कर्नाटक आणि रा राज गुजरात हे दोनच राज्य असे आहेत की त्यांना ज्यामध्ये त्यांना अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना ग्रॅज्युटी लागू झालेली आहे, त्यांना ग्रॅज्युटी मिळत आहे. म्हणजे ग्रॅज्युटी म्हणजे काय की तुम तुम्ही रिटायरमेंट झाल्यावर किंवा मग कामावरून कमी केल्यानंतर किंवा इतर काही कारणास्तव तुम्ही कामावरून बंद बंद पड झाल्यानंतर तुम्हाला काहीतरी मोबदला ग्रॅज्युटीच्या रूपाने सरकार देत असते. तर ती ग्रॅज्युटी ग्रॅज्युटी तुमच्या जे तुम्ही तुम्हाला जे मानधन मिळत असते त्या मानधनाचा काहीतरी हिस्सा असतो आणि तो तुम्हाला शेवटी तुम्ही ज्यावेळेस काम सोडता किंवा मग तुमची जे रिटायरमेंट होते त्यावेळेस सरकार तुम्हाला ते पूर्णची पूर्ण रक्कम तुमच्या मानधनातून थोडा कपात करून आणि सरकारजवळून, जसं की मानधनातून जर तुमचे दहा पर्सेंट का कपात केले तर सरकार स्वतःकडील दहा पर्सेंट त्यामध्ये टाकते आणि असे वीस पर्सेंट तुम्हाला जो हिस्सा असतो तो तुम्हाला ग्रॅज्युटीच्या रूपाने मिळत असतो शेवटी जीवनयापन करण्यासाठी. तर अशा प्रकारची हे ग्रॅज्युटी असते. म्हणजे तुमच्याकडून जर दर महिन्याला ते हजार रुपये दोन हजार रुपये जर कापत असतील तर तुमच्या सरकार स्वतःकडून सुद्धा दोन हजार रुपये त्यामध्ये टाकते आणि असे चार हजार रुपये प्रत्येक महिन्याचे पकडून तुमची जी सेवा झाली किती वर्षाची त्या वर्षानुसारचा पूर्ण पैसा चार हजार रुपये महिन्याप्रमाणे ते तुम्हाला आखरी तुमचे ग्रॅज्युटीच्या रूपाने तुम्ही जेव्हा तुम्ही रिटायरमेंट व्हाल त्यावेळेस तुम्हाला ते देत असते जीवनयापन करण्यासाठी. तर अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण ही जी ग्रॅज्युटी आहे हे गुजरात हायकोर्टनं कोर्टामध्ये ॲडव्होकेट सुरेंद्र सुरेंद्र पाल यांनी लढा लढल्यानंतर गुजरात सरकारनं ते लागू केलेली आहे. त्याचप्रकारे आता आपल्या महाराष्ट्रातसुद्धा अशा प्रकारची ग्रॅज्युटी लागू होणे खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.